म्हणत असते, अहो मी मग यावरून वाद घालत बसू का तिच्याशी आणि आजच्या दिवशी घरातलं वातावरण उगाचच खराब करायचं का, नासवायचं का? अर्जुन म्हणतो, हो ना, ते तिला बरोबर माहीत असतं तू ते करणार नाहीस. आता अर्जुन म्हणतो, हो तू ते करणार नाहीस, घरात वाद कशाला वाढवशील तू? नाही बरोबरच बोललीस हो तू. नाही चॅलेंज करते 2.2 व्हर्जन दाखवते तिला, तन्वीला. काही फायदा होणार नाही या सगळ्याने. सायली म्हणते, चिडवू नका हं मला तुम्ही मुद्दाम मला. मी म्हटलं ना तुम्हाला एकदा मी चॅलेंज घेतलं म्हणजे घेतलं. अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे आज अश्विनच्या वाढदिवसाच्या दिवशी तू तन्वीशी भांडणार आहेस, हे ना बायको इम्पॉसिबल आहे. सायली म्हणते, हो मी करू शकते, कोणालाही न दुखवता, कोणालाही न कळता आणि कोणाचाही मूड न जाऊ देता मी प्रियाला धडा शिकवू शकते. पण हा त्या प्रियाचा मूड जाईल एवढं मात्र खरं आहे. अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड काय आहे ना, ॲडव्होकेट सायली सुभेदारांना हे माहीत नाही आहे. कोर्टात फक्त मी हे करू शकते ते करू शकते असं बोलून चालत नाही, पुरावे दाखवावे लागतात. सायली म्हणते, थांबा मिळतील सगळे पुरावे मिळतील, कोर्टाला पुरावे देईल की मी, कोर्टाने थोडीशी वाट बघावी. ही प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार. आता हिचा मुकोटा मी सगळ्यांसमोर कसा फाडते ना ते बघतच राहा तुम्ही. आता ही प्रिया खाली वाट बघत असते, ही सायली केव्हा येईल केव्हा येईल केव्हा स्वयंपाकाला लागल म्हणून. तिथे उभी आहे बरं का टेबलजवळ चहाचा का कॉफीचा कप घेऊन. आता सायली खाली येते आणि अर्जुन पण खाली येतो बरं का. आता मग सायली म्हणते, हो बसता का जरा 2 मिनटं, मी पटकन चहा घेते आणि निघूयात आपण. प्रियाला टेन्शन आलंय ना, ती कुठे चालली स्वयंपाक न करता. आता प्रतापराव पण तिथे आहेत आणि सगळ्यांनी मिळून मज्जा घेतली प्रियाची. म्हणजे प्रतापराव, पूर्णा आजी आणि कल्पना ताई सुद्धा सगळेजण सामील आहेत हिला त्रास द्यायला. आता सायली एक कॉफीचा कप आणते आणि एक चहाचा कप आणते आणि दोघेही तिथे सोफ्यावर बसून मस्तपैकी चहा कॉफी पित असतात. आता ही प्रिया टेन्शनमध्ये येते ना, तिला वाटते कामाच्या वेळेला ही सायली अशी का निवांत बसली. आता या अश्विनच्या वाढदिवसाचा बेत आहे आज छान आणि ही अशी निवांत कॉफी पित का बसले. आता हिला काय वाटतं, येडीच आहे सायली, ती नेहमीसारखी बसेल राब राब राबत. कल्पनाताई तिला म्हणतात, अगं तन्वी खाली बस ना कॉफी प्यायला. मग लगेच प्रिया म्हणते, नको आई, अहो सायली उठेल ना तिथून सोफ्यावरून, मग बसते तिथे. सायली म्हणते, अगं प्रिया मला उठायला खूप वेळ लागणार आहे अजून, तू बस आईजवळ बस त्या खुर्चीमध्ये. आता लगेच प्रिया म्हणते, अगं सायली आज अश्विनचा वाढदिवस आहे, तू विसरलीस का? सायली म्हणते, अगं अशी कशी विसरेल मी, आता 15 मिनिटांपूर्वी आपण सगळा मेनू ठरवत होतो ना. मग लगेच प्रिया म्हणते, नाही अगं सायली, अगं मगाशी ठरवलं ना सगळा स्वयंपाक घरी करायचा आहे म्हणून. आता सायली म्हणते, हो ठरवलाय तर, अगं तूच ठरवलंय ना. मग प्रिया म्हणते, अगं सायली, मग स्वयंपाकाला सुरुवात नको का करायला आता? सायली म्हणते, हो करायला तर हवी, सुरुवात करायला हवी ना. मग अर्जुन म्हणतो, हो करायला हवी. मग आता लगेच प्रिया म्हणते, नाही मोठा मेनू आहे ना म्हणून म्हटलं. मग सायली म्हणते, हो ना खूप मोठा आहे. प्रतापराव पण हसतात, हसू लागतात आता बरं का. मग आता प्रिया चिडते आणि म्हणते, सायली तुझं काय चाललंय, तुला स्वयंपाक करायचा आहे की नाही? सायली आता तिला सनसनीत उत्तर देते आणि म्हणते, अगं काय झालं माहिती आहे का प्रिया, मी करणारच होते अगं स्वयंपाक, पण मला काय वाटलं उगाचच माझ्या आणि तुझ्यामध्ये कशाला लुडबुड ना. मग प्रिया म्हणते, म्हणजे? आता सायली म्हणते, अगं म्हणजे तुमच्या लग्नानंतरचा अश्विन भाऊजींचा हा पहिला वाढदिवस आहे ना. अगं तू काहीतरी खास प्लॅन केला असशील तुझ्या नवऱ्यासाठी, काहीतरी बनवायचं असेल ना तुला तुझ्या नवऱ्यासाठी, म्हणजे तुझ्या नवऱ्यासाठी तू जेवण बनवणार आणि तुझा हा आनंद मी कसा बरं हिरावून घेईन. मग आता सायली म्हणते, एक काम कर प्रिया, तू जा आणि मन भरून स्वयंपाक कर, मी काही लुडबुड नाही करणार हं तुझ्यामध्ये. अर्जुन म्हणतो, एकदम बरोबर, छान हो बायको छान. आता प्रिया लगेच म्हणते, अगं तू सुरुवात कर सायली, मी येते ना मदतीला. मग सायली म्हणते, अगं काय आहे ना प्रिया, मला यांच्यासोबत रोज असा वेळ घालवायलाच मिळत नाही ना, तर मला असं वाटतंय आज यांच्यासोबत फेरफटका मारून येते ना, आणि तसंही मला स्वयंपाकातून सुट्टी मिळाली आज, मग जाते जरा यांच्यासोबत फिरायला. आता पूर्ण आजी सुद्धा सायलीला सामील होत म्हणतात, अगं बाई म्हणजे आपल्या आज अश्विनला बायकोच्या हातचे खायला मिळणार. आता या कल्पनाताई म्हणतात, अगं ये तन्वी, तुला जमेल ना बाई स्वयंपाक करायला? पूर्णाजी लगेच म्हणतात, का नाही जमणार तिला स्वयंपाक करायला, नक्की जमेल. हा भाग त्यांनी इथेच संपवलाय. आता पुढच्या भागात त्यांनी दाखवलंय, प्रिया म्हणते काय मेनू करायचा आहे. मग आता सायली आणि प्रतापराव मिळून तिला मेनू सांगतात, अगं कढई पनीर, बुंदी रायता आणि स्वीटमध्ये खीर. मग सायली म्हणते, बाबा भाऊजींना कोथिंबीर वड्या फार आवडतात. आणि असं म्हणून सायलीने कारभार प्रियाच्या हातात दिलाय, स्वयंपाक सोपवलाय आणि जाताना म्हणते, कशी? Bye Priya, see you soon. बाहेर आल्यावर अर्जुन म्हणतो सायलीला, तू मस्त बँड वाजवलास तन्वीचा. सायली अर्जुनला म्हणते, बायको कोणाची आहे? तर हा भाग इथे संपवला आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग हे मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग या मालिकेला तुम्ही असंच भरभरून प्रेम देत राहा. ठरलं तर मग या मालिकेला तुम्ही असंच भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार आहे.